महाराजांच्या जागेवर थांबायचं हलगीवाले. ए हलगीवाले, हो हो हो. पलीकडे आतली गर्दी जरा कमी करा, विनंती आपल्याला. फार सुंदर कुस्त्या चालू झालेल्या आहेत. सूर्य अस्तमानाकडे झुकायला लागलेला आहे आणि
गेट मधली सर एक मिनिट, गेट मधली गर्दी कमी करा, गेट मधली गर्दी कमी करा जरा.
भांबोऱ्याचं मैदान चांगलं तापायला लागलेलं आहे.
गणेश शेळके
मानाचा श्रीफळ देऊन माननीय श्री प्रशांतजी गांधले साहेबांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न झालेला आहे.
त्याला फिरवा.
गणेश शेळके पैलवान, शिवनेरी तालमीचा एकेकाचा लढवय्या मल्ल,
विकास जा ना, विकास जा. सचिन जगताप त्या गणेश शेळकेला फिरवा.
दादा शेंडगे वाटलून आणि विवेक गोयकर हळगाव.
सचिन
2000 रुपये इनामाला कुस्ती लागली. दत्ता हजारे आपण या आत या. सरपंच सचिन जगताप साहेब आखाड्यावरती येऊन आलेले. शिवनेरी तालमीचा एकेकाचा लढवय्या पैलवान गणेश शेळके उपस्थित झालेले. कर्जत त्यांचं भांबोरा ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. धुळा कोरे यांच्याकडून समाधान कोरेसाठी 500 रुपये बक्षीस आहे. आपण बक्षीस घेऊन जायचंय समाधान.
सर, या मैदानाचं खास वैशिष्ट्य म्हणजे अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध मैदान.
फार सुंदर आणि देखणं असं कुस्ती मैदान. कुठेही बसा, कुस्ती पाहता येते अशी व्यवस्था केलेली आहे. जणू मिनी खासबाग दिसायला लागलं. नजर फिरवा जरा अवती भोवती, काय माहोल तयार झालाय बघा जरा. खरोखर हे कौतुक हे कसं सिद्धेश्वर महाराज व लाडूबाई यात्रा उत्सव कमिटी व समस्त ग्रामस्थ भांबोरा आपलं खऱ्या अर्थाने कौतुक आहे.
सर सर फलटणचे वस्ताद दादाभाई सय्यद लाल बाबा.
बोला. दादाभाई सय्यद आत यायचंय वस्ताद. दादाभाई सय्यद फलटण,
शेडगावचे वस्ताद महेंद्र रणसिंग.
पैलवान दत्ता हजारे फलटण तालमीचे वस्ताद आत या.
ए विजूभाऊ रसाळ, चला ना.
विजूभाऊ रसाळ आपल्याला विनंती, आपण या खाड्यावरती यायचं आहे. विजूभाऊ चला आतमध्ये, विनंती आपल्याला. भांबोरा ग्रामस्थांच्या वतीने आलेल्या सर्व वस्ताद मंडळींचा आखाड्यावरती.